वाशिम जिल्ह्यात आकांक्षित जिल्हा व आकांक्षित तालुका कार्यक्रमांतर्गत संपूर्णता अभियान 2.0चा जिल्हास्तरीय शुभारंभ करण्यात आला. या अभियानांतर्गत निश्चित केलेल्या सर्व निर्देशकांची 8 मार्च पूर्वी 100% परिपूर्णता साध्य करावी असे स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांनी दिले. हे अभियान केवळ कागदोपत्री न राहता प्रत्यक्ष लाभार्थ्यांपर्यंत पोहोचावे यासाठी सर्व विभागांनी मिशन पद्धतीने काम करावे असे आवाहनही जिल्हाधिकाऱ्यांनी केले. या बैठकीत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अर्पित चव्हाण, जिल्हा नियोजन अधिकारी राजेश सोनखासकर यांच्यासह विविध विभागाचे प्रमुख अधिकारी उपस्थित होते. नीती आयोगाने निश्चित केलेल्या 11 प्रमुख निर्देशकांवर विशेष भर देण्यात येणार असून आरोग्य, शिक्षण, सामाजिक तसेच पायाभूत सुविधा क्षेत्रात 100% उद्दिष्टपूर्तीसाठी कृती आराखडे सादर करण्यात आले. यावेळी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत जिल्हा परिषदेमार्फत 6 फिरती विक्री केंद्रे, मोबाईल व्हॅन वितरित करण्यात आली. जिल्हाधिकारी योगेश कुंभेजकर यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून या वाहनांना प्रारंभ करण्यात आला. 8 मार्च ही अंतिम मुदत लक्षात घेऊन सर्व यंत्रणा प्रत्यक्ष क्षेत्रावर जाऊन कामकाजाची पाहणी करणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. संपूर्णता अभियान 2.0 हे वाशिम जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाला गती देणारे ठरणार असल्याचा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. प्रतिनिधी प्रताप नागरे, वाशिम.
जिल्हे आहेत गडचिरोली, नंदुरबार, धाराशिव आणि त्यांच्यासोबत वाशिम, या चार जिल्ह्यांवर नीती आयोगाचा आणि पर्यायाने केंद्र शासनाचा एक विशेष आढावा रेग्युलरली होत असतो. आपण सर्व फील्ड वर्कर्स इथे अनेक विभागांचे आपले गाव पातळीवरील जे कार्यरत आहेत असे फ्रंटलाईन वर्कर्स उपस्थित आहेत. आपण जे काम करता त्याचं जे रिपोर्टिंग होतं त्या आधारावर विविध जिल्ह्यांचं ते ज्याला म्हणतात डेल्टा रँकिंग, कोणत्या जिल्ह्यांमध्ये किती इम्प्रूव्हमेंट होत आहे, किती प्रगती होत आहे, त्यावरून विविध जिल्ह्यांचं रँकिंग देखील केलं जातं. त्याचं एक ऑनलाईन वेगळं.